दरम्यान बीडच्या पालकमंत्रिपदावरती तटकरे, प्रफुल्ल पटेल यांनी काय म्हटलेलं आहे ते देखील पाहूयात.
मुख्यमंत्र्यांजवळ चर्चा करून पालकमंत्र्याच्या माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दोन्ही मुख्यमंत्र्यांजवळ चर्चा करून पालकमंत्र्याच्या संदर्भात जो निर्णय घेतला, शेवटी सरकार तीन पक्षाचं चालवत असताना काही निर्णय हे वरिष्ठ पातळीवरती घ्यायचे असतात, ते निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेले आहेत. त्याचा आदर ठेवून सर्वच पालकमंत्री आपापल्या जिल्ह्यामध्ये निश्चितपणाने आता कामाला सुरुवात करतील.
नाही, हे खरं आहे की अ, पालकमंत्रीची यादी काल जाहीर झाली आणि अ, Ajit Pawar साहेबांना पुणे आणि बीड दोन जिल्हे दिले गेले आहे. असे अनेक लोकांना दोन जिल्हे दिले गेले आहेत. बावनकुळे साहेबांच्याकडेही नागपूर आणि अमरावतीची जबाबदारी आहे आणि सध्या बीडमध्ये जे काही परिस्थिती आहे त्यामुळे काही दिवस तरी अजितदादांनी तिथे राहावं या मानसिकतेचे आम्ही पण आहो आणि त्यामध्ये काही हरकत नाही.